सावकाश सावकाश, आता एवढ्यात नाही आला. भेटली. अरे एक नंबर. अरे ही माझी फेवरेट खेकडा. हिशोबा ह्याची टेस्ट असते ना एक नंबर असते. ज्यांनी खाल्लाय ना हा खेकडा त्याच्या तुम्हाला इकडे येऊ देतो, कलरफुल खेकडा आहे तो, इकडे आहे थोडा. ज्यांनी हा खेकडा खाल्लाय ना त्यांनाच माहिती याची टेस्ट काय असते, ते एक नंबर असतो हा. बघूया, बघा वाघळी भेटली फायनली एक आपल्याला. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी संदेश विचार आहे, अर्थातच Rajapuri Sandesh, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर इकडे आहे ना ओमकार आहे आणि आम्ही आलोय पाठीमागे समुद्रावर. आणि इकडे येण्यामागचं कारण म्हणजे फेकपाग आपण घेऊन आलोय आणि फेकपागाची मासेमारी करणार आहे. कदाचित आपल्याला वाघळी मिळू शकते, stingray मासे मिळू शकतात, त्यासाठी सळी पण आणले आपण की काटा वगैरे मारू नये म्हणून. तर भेटले तर नक्की तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल आणि पाग कसा फेकायचा ते सुद्धा नक्की तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण एन्जॉय करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. ओमकार काय म्हणतोस? दिवसाची सुरुवात वडापाव खाऊन चालू करणार.
खूप दिवसाला. हो.
वाजलेत 12 आताची दुपारची, अगदी उन्हाचा रखरखाट आहे समुद्रावर पूर्ण. आणि इकडून आम्ही आता चालू करणार मासेमारी करत करत पुढे पुढे जायचं आहे, कारण पाणी भरायच्या आतमध्ये आपल्याला इकडून पलीकडे जायचं आहे. शीख पण घेतले आता आणि ओमकार पागायला चालू करणार आहे. उन्हाचा अक्षरशः रखरखाट आहे, पण आपल्याला तुम्हाला माहिती आहे हॅशटॅग खाज, त्याच्यामुळे आलो उन्हातून. आज आहे रविवार. हाय मासा ना? हा हा हा, काय आहे? भोयऱ्यात नाही, शेतू काय?
तू पण केवढा मोठा
पाक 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 पुढे गेलं ते, आता पुढे गेलं, आता नाही
पळाला मोठा होता रे.
गेलं.
हाय हाय हाय,
I I I, अरे वा,
गेला गायब.
आतमध्ये असणार आहे ते.
एवढा मोठा
मोठा आहे,
भेटला.
भेटला. अरे वा, पहिलाच मासा आपल्याला सापडलाय पहिल्याच फेकपागात.
गव्हाळ तू पळाला.
गवा जाऊ दे मग, सोडलास ठीक आहे, नो वरीज.
होता मोठा शिकू.
चला ओमकारा पागायचा पुढच्या खडपावरून, पण बघूया पाठोपाठ जाऊन जम.
पायाकडे लक्ष ठेवा संदेश, पायाकडे लक्ष ठेवा.
हा पायाखाली ठेवतो लक्ष, हो, कारण वाघळी आहे त्याच्यामुळे पायाखाली लक्ष ठेवायला लागणार आहे. हे ना ज्यावेळी पाणी असे ह्याची असते ना, फेणी असते ना, फेणी त्या पाण्याला, त्यावेळी जे शेरवे भेटतात ना ते एकच नंबर, खूप शेरवे भेटतात त्यावेळी.
भारी काहीतरी मागतो
आहे
हे टोपे
छोटे आहेत.
त्याला गाठला गाठला.
आणि तो शेरव्यांचा व्हिडिओ आपण टाकला होता याच्या अगोदर एकदा, खूप म्हणजे खूप शेरवे भेटले होते.
आम्हाला पाय लागते ना
हो ओमकार म्हणतोय पागात मासा तर नाही पण खेकडा आहे, त्याच्यासाठी आलोय आपण इकडे. आता जाऊन बघूया तिकडे काय भेटतंय का. ओके चालू होते.
पण पालू किती होते?
हा मासे तिकडे आहेत बघितले वरती. पागून नाही का भेटला?
हा भरपूर होते.
काय
कुर्ली मध्ये बघ डेंगा बाबा हा बाबा
कुठं आहे आपल्या ह्याच्या त्याकडे? हा रे मोठी आहे, काढायची आहे का पण?
बघ. हो तिथे पैसे होता तुम्ही किती पकडते घालाव
ओके चौकाचा. आई शपथ लाट बघायची. सावकाश सावकाश, लाटेमुळे ही नाही करता येत.
मला बाहेर निघून म्हणजे
तिथेच आहे, तिकडेच आहे का?
हो तुम्ही बिळातच आहे.
हां सावकाश ये तर. पागावर पाय दिलाय मी.
हे बॉडी काय चावते ती.
हां यो स्टील बॉडी. ओ आ तेरी.
अरे मासे भरपूर होते. पकडली की पकडली मी गेली की यार
हां बघा
हाय.
आहे ना, टी शर्ट काढून पकडतोय डायरेक्ट, हात घालतोय.
अरे थोडा
लाट लाट नाही थांबत, पाठी फेकते ना लाट तेवढी. आरामात, काय घाई नाही.
आहे ना कुर्ली बघ
हा मला फक्त डेंगा दिसतोय तिचा, कळला?
दिसतंय ना.
हो थोडी थोडी आहे. तो लक्ष बरा गेला रे एवढा.
मग बघितली पालू बघितले ना तेव्हा दिसली.
हा
लाटाय थांबतच नाही रे.
हा सावकाश सावकाश, आता एवढ्यात नाही लाट भेटली. अरे एक नंबर. अरे ही माझी फेवरेट खेकडा. आई शोभा, ह्याची टेस्ट असते ना एक नंबर असते. ज्यांनी खाल्लाय ना हा खेकडा त्याच्या तुम्हाला इकडे येऊ देतो. कलरफुल खेकडा आहे तो, इकडे आहे थोडा. ज्यांनी हा खेकडा खाल्लाय ना त्यांनाच माहिती याची टेस्ट काय असते. ते एक नंबर असतो हा. नसीब दिसला तुला
माझा मोठा आहे काय
तर हातात पकड नीट, आता कळेल. हा आता दाखव, इकडे दाखव आता. हा कॅमेरा समोर. हा बघा असा एवढा खेकडा आहे. असा कर पाठ फिरव दाखव त्याचा कलर, कलर दाखव असा फिरव. हा तो बघा असा असतो याचा कलर, एक नंबर.
घाबरी बघ ठीक आहे.
थांब एक मिनिट.
हा मग हा बाबूला पाव किलोची आहे.
वाघळी आहे पाव किलोची आहे, ठीक आहे.
पाणी आहे ना, मला कुठं काय दिसलंच नाही.
ती बाहेर गेली, ती बाहेर गेली, ती बघ.
बाहेर गेली. अरे अरे होय, शिट यार.
तरी अगोदर पाहिजे होती, लक्ष ठेवा.
हा कुठे गेली?
गेली, पळाली बाहेर. पहिली मोठी होती रे किलो पाहिजे, कडेला दिसली नाही तुला?
नाही.
पहिली मोठी पळाली रे, किलो भरची होती.
हे बघा इकडे 2-3 वाघळी मेलेल्या आहेत. बघा इकडे एक आहे, इकडे एक आहे, पुढे एक आहे. मला वाटतं जाळ्यातल्या काढून टाकलेल्या आहेत ह्या सर्व. ह्या घेत नाही कोण. आपण ताजी बघतोय, मेलेली आपल्याला नको आहे, कारण वास येतो त्यांना जाम. 2-3 दिवसापूर्वीच्या आहेत. ए सुकवीन उचल तरी, उचल ना सुकवीन तरी, वास येतोय का बघूया. हे बघा इथं वाघळी आपण ही मेलेली आहे, आपण चेक तरी करूया कशी आहे ती तरी दिसेल. खूप दिवसाची आहे का ती? हा खूप दिवसाची आहे. 2-3 आहेत, वास पाहिजे त्याला काय तो. अजून एक होती तिकडे पुढे, ती चांगली आहे वाटतं रे. जिवंत आहे का ती? बघ दिसली काय ती? जिवंत आहे वाटतं रे. खाली खाली चालले. होय जिवंत आहे रे ती. होय ठीक आहे, जिवंत आहे, ठीक आहे, जिवंत आहे, जिवंत आहे.
बघूया.
बघूया. होय नाही मेलेली आहे, पण आजच मेलेली आहे ती. बघा वाघळी भेटली फायनली एक आपल्याला. ही मेलेली आहे रे. हा मला वाटतं जाळ्यातनं काढून टाकलेल्यात काय. हा ते बघा आता उडाले. समुद्रावरून मासे आता पकडून आपण आलोय खाडीत. मासे काय सापडले नाहीच, पण खाडीत एकदा जरा ट्राय करायचे. बोयर वगैरे काय सापडली तर सापडली, आणि नंतर घरी कल्टी मारणार. पण त्या अगोदर खेकडा पण एखादा सापडतो काय बघायचा आहे. बिळात जर असला तर असला. इकडे सांगतो आली.
तिकडून बघा, तिकडून बघा.
हा बघतोय मी. इकडे जाऊ
ते गाडी काय
नाही, इकडे होती बाहेर. लाल डेंग्याची आहे नाही आली, नाहीच येत. पलटी दिला ना. इकडून एकदा टाक बघशील, इथून बघ टाक. फसवलं ना तुला.
छोटा मन हे अडकतो रे ह्याचा.
पहिला मस्त होता तुझा पाग रे. चौकाचा हात
हा इथं इथं हाय हाय
आहे का? लाल डेंग्याचे
कलरवाले कापड बघ कुठे भेटतं का कुठं बघ
कलरवाले. अच्छा आपण तेव्हा तेव्हा तिथंच पाठीमागे तेव्हा
कुठं आहे? अरे हो कापड कुठे
ते तुला तुझ्यासाठीच ठेवलं होतं मी परवा आणून. प्लास्टिकची पिशवी आहे का ती?
कापड पाहिजे होतं रे. त्याला ती साबू साबू
होय कुठे आहे बघू. हा अरे कसं काय मोडला? तू मोडलास? हा रे डेंगा मोडला एक छोटा. हा डेंगा दिसला काय? हा एक नंबर कलर बघ कसा आहे तिचा. दगडाच आहे का जरा?
फिमेल आहे.
पण कलर माझा थोडासा जांभळा वाटला मला, बरोबर? हा रे हा जांभळा कलर आहे. कसा काय रे? चिखलात राहून राहून काय?
15 वाजे चाबी टाकशील ना?
होय थांब एक मिनिट. जांभळा कलर आहे हिचा.
पुढे बघ, पुढे बघ, पुढे
हो भारीच.
थोडाशी कशा
होय खेकडा आहे ह्याच्यात. आले सेम साईज आहे मगाशी पकडली तेवढी.
दिसता हो.
काहीतरी ते ओरडलं वाटतं तिथं काय ते.
आले आले हे बघ,
आली. हा अरे आली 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 आली. चांगली साईज आहे, लहान नाही, चांगलीच आहे रे. पहिला कडक. यो यो ओ लाल डेंग्याची हो कसली डेंगा कुठे आहे राहिलात?
हे पकड.
पकड गेला.
चांगलं आहे ना?
मस्त आहे.
तू बस, बघतो दुसरी हाती कशी ना.
हो जरा धुवून घेतो थोडी. हो जुनाट आहे ह्याची लाल डेंग्याची आहे पण जुनाट कुर्ली आहे. डेंग्याच्या साईजवरून तुम्हाला कळली असेल केवढी आहे. मस्त आहे. तर मित्रांनो असा होता आपला छोटासा व्हिडिओ. आशा आहे की तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मासा काय तुम्हाला दाखवता नाही आला, पण लवकरच आपण जाणार फेक पागाची प्रॉपर मासेमारी करायला, नाही काय ताण वगैरे प्रॉपर टाईम बघून. त्यावेळी नक्की तुम्हाला खूप सारे मासे बघायला मिळतील आणि आपण दाखवण्याचा प्रयत्नसुद्धा करू.